टाळाटाळ करतात. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करायची
आता अशा अधिकाऱ्यांवर कडेलोट कसं करायचं ह्याच्यामध्ये आमची PhD.
असं म्हटलं की दोन्ही नेते, प्रमुख नेते दिल्लीत जातात आणि फक्त चमचेगिरी करतात.
सर, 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 मराठी एक होता. सिंधुदुर्गाचा प्रश्न आहे.
एक नाण्याचा प्रश्न.
सिंधुदुर्गामधलं शिवराजेश्वराचं मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. तिथे महिन्याला फक्त 500 रुपयाचा निधी दिला जातोय. हिंदू जनजागरण समितीने मागणी केली की 25,000 रुपये किमान द्यावे. 1.5 वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, मात्र अधिकारी त्या प्रकारची कारवाई करत नाही.
नाही, अशा पद्धतीची माहिती अगर हिंदू जागरण समिती त्यांच्याकडे असेल तर त्यांनी आमच्याकडे द्यावी. असं काय होत असेल तर निश्चित पद्धतीने त्याच्यामध्ये सुधार करू. शिवरायांच्या कुठल्याच विषयामध्ये आम्ही तडजोड करायला तयार नाही. ती माहिती आमच्याकडे दिली तर योग्य पद्धतीने आम्ही माहिती देऊ आणि तो प्रश्न सोडू.
सरकार पॉझिटिव्ह आहे, मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले, मात्र अधिकारी टाळाटाळ करतात. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करायची
आता अशा अधिकाऱ्यांवर कडेलोट कसं करायचं ह्याच्यामध्ये आमची PhD आहे. तर तुम्ही त्या अधिकाऱ्यांची नावं द्या. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या खालती पाणी फार खोल आहे.
एक नाण्याचा प्रश्न होता.
कोण? अरे पण ही विधानसभा आहे, नर्सरी नाही आहे. तुम्ही नर्सरीतल्या मुलांबद्दल प्रश्न विचारतात विधानसभेमध्ये. बोले, देखिए, हलाल जिहाद, ये लव जिहाद और लैंड जिहाद जैसी एक बहुत बड़ी चिंता है. हलाल सर्टिफिकेट के नाम पे जो पैसा जमा होता है वो पैसा टेररिज्म में वापस इस्तेमाल किया जाता है, हिंदू धर्म के खिलाफ इस्तेमाल किया जाता है, लव जिहाद में इस्तेमाल, इसके बहुत बड़े सारे एविडेंसेस है. तो हमारा बोलना इतना ही है, जिस तरीके से उत्तर प्रदेश सरकार ने हलाल के सर्टिफिकेशन पे बैन लाया है, वैसे ही महाराष्ट्र में भी लाना चाहिए. इस बारे में मैं खुद इसके बारे में फॉलोअप करूंगा. दो इंस्टीट्यूशन, दो कंपनी जो ये हलाल सर्टिफिकेट देते हैं वो महाराष्ट्र की भी है. उस दोनों कंपनी के ऊपर बैन लगाना चाहिए, ऐसा खुद मैं सीएम और डीसीएम को लिखने वाला हूँ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.